विश्वाचा जनिता मणेश्वरीची माता, ऐसा भक्ताचा अंकित लागे तैसे लावे प्रीत. निष्काम निराळा गोपी लाविला चाळा, तुका म्हणे आले रूपा व्यक्त चांगले. ऐसा भक्ताचा अंकित लागे तैसे लावे प्रीत. पांडुरंगा करू
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचिया.
विश्वाचा जनिता मणेश्वरीची माता, ऐसा भक्ताचा अंकित लागे तैसे लावे प्रीत. असा आहे आजचा हा प्रसंग. म्हणजे इच्छेचे पावलो तुका म्हणे धन्य झालो. जी आम्ही इच्छा केली, उत्सवाला प्रारंभ केला, आणि पाहता पाहता आज जवळजवळ 50 वर्ष पूर्ण झाली. कारण तामलवाडी गाव असं आहे, तुका म्हणे झरा आहे मुळीचाची खरा. अगदी जिव्हाळा, परमार्थाचा जो जिव्हाळा आहे ना, आज या ठिकाणी आपल्याला ह्या 50 वर्ष उत्सवाला झाले हे आपण डोळ्याने पाहिलं. पण इमारत बांधत असताना पाया जर भक्कम असला की वरती किती मजले चढवता येतात. तसं या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे असं, हे उत्सव करणारे, भजन करणारे भजन करत होती, पण त्यांना पाठबळ देणारे आपल्या तामलवाडी गावचे गुरुभक्त परायण वैकुंठवासी वसंत पाटील आज जवळजवळ तामलवाडीचे 25 वर्ष सरपंच होते. मग त्यांना साथ देणारे गणपत पाटील, हे चंदू सावकार, हे असे आधी मंडळी हे भजन करायचे, बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांनी पार पडायच्या. आणि पुष्कळ त्यांनी केलेले. ह्या तामलवाडीच्या बहिणी मंडळावर दादाने अनेक मोठमोठे सप्ते केले. पैठणचा सप्ताह केला, त्र्यंबकेश्वरचा सप्ताह केला. जिथं तिथं जाईल नुसतं दादाने सांगितलं आपल्याला इकडं सप्त्याला जायचंय, ते लागले सगळे पोरं तयार. ना आमचं विश्वनाथ पण असं आहे, अरे आपल्याला जायचंय की तसाच निघायचा.
म्हणजे असे हे गुरुनिष्ठ. आता तामलवाडी सप्ताह सुरू व्हायच्या आधीपासून सुद्धा आमच्या इकडं दौरा चालू झाला की पहिला श्री गणेशा तामलवाडी, मग हिथनं पुढं मग पांगरवाडी, कोरेवाडी, काय होनसळ, हे ते सगळे हिथनं सगळं चालू व्हायचं आणि मग ते एकाची तेरला सुद्धा जाऊन यायचं. म्हणजे असा हा प्रकार आहे. म्हणजे अंतःकरण असं भरून येतं. काय 50 वर्ष कसे निघून गेले. आम्ही सुरुवात केली सुवर्ण महोत्सवापर्यंत आम्ही आलो. आता इथून पुढची पिढी आता त्यांच्याकडं अमृत महोत्सवाची जबाबदारी आहे आणि ते पार पाडणारच आहे. हा 7 दिवसात हे तामलवाडी कसं झालं माहितीये का? हरिभजन हे ढवळले
हरी भजनी हे ढवळले जग. हरी भजनी हे ढवळले
हरिभजनाने नुसतं तामलवाडी नव, पार होनसळ, उळे, कासेगाव, गंगेवाडी, पांगरवाडी हा लांब परिसर हा सगळा ढवळून निघालेला आहे. हे देहूकर फडावरचे पाईक आहेत. आपली गुरुनिष्ठा, गुरुची आज्ञा आहेच. आणि मुळात त्यांच्या ठिकाणी भजनाची पण आवड आहे बरं का, फार फार आवड सगळ्या परिसरातले. म्हणजे हा जो नामोत्सव झालेला आहे, आपण सुवर्ण महोत्सव केलेला आहे, आज लहान मुलापासून वयोवृद्ध म्हणजे आजोबापासून नातवापर्यंत सगळ्यांनी हा महोत्सव पाहिलेला आहे. त्याचे संस्कार मुलावर नातवावर हे आपोआप होतात. असं आहे. मला वाटतं ज्ञानेश्वरीची ओवी असं आहे, एक वडील जे जे करती हा
तया नाम धर्म ठेवती.
हा तया नाम धर्म ठेवती. अहो वडील जसे करते तसेच मुलं करते. अहो वडील जर मारुतीच्या काट्यावर बसून बिड्या जर वडायला लागला तर पोराने काय करावं, काय आदर्श घ्यावा? म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की हा जो झाला हे संस्कार कधीही विसरणार नाही, उलट त्याला उचित अवस्था निर्माण होणार आहे. आम्ही नेहमी नागा पाटलाला म्हणायचं, आता गंगाधर झाले, भास्कर पाटील झाले, ही झाले, आता म्हणले वरच्यावर वरच्यावर म्हणले आपल्यावर संसाराची जबाबदारी जास्त पडली आहे, ही होणार आहे, पण पुढं काय? अहो पुढे असं आहे, विटेवर उभा राहिलेला आहे ना, त्या पांडुरंगाला सगळी काळजी, श्री गुरु काकासाहेबांचा आशीर्वाद, तिथं काय कमी पडणार आहे? उलट त्याची मुलं आज कीर्तनाला उभा राहिलेले आहेत. जसे आमच्या मागे हे होते तसे ह्यांचीच मुलं कान्होबाच्या पाठीमागे सुद्धा भरभक्कम उभे आहे. हे जसं तामलवाडी गाव आहे तसं गणेशवाडी आहे, दिवेगव्हाण आहे, असे वराड खानदेशामध्ये सुद्धा आहेत, कर्नाटकातले सुद्धा आहेत. सगळे तरुण वर्ग अगदी जोमाने लागलेले आहेत. आणि हल्ली बाहेरचे संस्कार जास्त वाढायला लागलेले आहेत, पण आपले परंपरेचे जे लोक आहेत ते तिकडे कधी जाणार नाहीत, कारण त्यांच्या ठिकाणची एक गुरुनिष्ठा आहे. मुलं सुद्धा म्हणतात आमचे वडील इथंच जातात. आता वारीला जरी आले, एखाद्या वेळेस देवाचं दर्शन जरी नाही झालं तर निदान गुरुचं तर दर्शन घ्यावं म्हणून असे येतात जातात. असं मी आता जास्त काय विषयांतर करणार नाही, कारण गेले 6-7 दिवस सगळ्या वक्त्यांनी त्यांच्या त्यांच्या परीने त्यांना जशी माहिती उपलब्ध झाली त्याप्रमाणे त्यांनी सगळं सांगितलेलं आहे. काल कान्होबरायांनी सुद्धा मिरास पंढरी कशी मिरासी आहे, विशंभर महाराजापासून आतापर्यंत ही सेवा आज तागायत चालू आहे आणि इथूनही पुढं चालू राहणार आहे. आणि आता कारण आमची मिरासी तर आहेच, आमच्या वडिलाची मिरासी का देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा, हे तर आमचे आहे, आमचं कर्तव्य पण आहे. जशी आमची परंपरा आहे तशी या फडाची या गावची सुद्धा परंपरा आहे, आसपासच्या गावची सुद्धा परंपरा आहे. त्यांची सुद्धा 4-4 5-5 पिढ्या या ठिकाणी सेवा करत आहेत आणि पुढेही करणार आहेत. म्हणजे मागं सुद्धा सेवा त्यांनी त्यांच्या पूर्वजांनी केली, आताही करतात आणि पुढेही करणार आहेत. मग असा हा सोहळा, कारण ज्यांनी हा सोहळा पाहिला ते खरोखर भाग्यवान आहेत ना. आता असं आहे, ज्यांना सोहळा पाहायला मिळाला नाही तर आधुनिक तंत्रज्ञानाने तुमच्या व्हिडिओने ह्याच्यामुळं त्यांना सुद्धा पाहायला मिळतो. काही कामानिमित्ताने नाही येणं झालं तर ते दृश्य, तो कार्यक्रम त्या व्हिडिओवर पाहिल्यानंतर त्यांना सुद्धा आनंद होतो बरं का. आता इथले गावचे काही लोक पुण्याला, मुंबईला, इकडं तिकडं कामाला असतात, त्यांना कुठं सवड नसती, पण तो पाहिल्यानंतर त्यांना सुद्धा तो आनंद प्राप्त होतो. मग असा हा सप्ताहाचा परिणाम आहे. आता ठाल विठाल.